प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय झालं ते आपण पाहूयात. तर आता इकडे साक्षी आणि महिपत हे दोघेही प्रियाविषयी बोलत असतात की प्रियाला डोळे जड व्हायला लागले आहेत, कारण पक्याने आपला प्लॅन पूर्णपणे फेल केलेला आहे. तिने आपल्याला काही अब्रू दाखवलेला आहे आणि तो लगेच शेपट हलवत तिकडं आलेला. आता असं म्हणत हे दोघेही आता पुढे काय करायचं हे विचार करत असतात. आता साक्षीच्या मोबाईलवर एक प्रियाचा व्हिडिओ येतो. त्या व्हिडिओमध्ये तिने स्वतःचाच व्हिडिओ आता तयार केलेला असतो. तिने आता त्या व्हिडिओमध्ये सर्व काही खरं सांगितलेलं असतं की मी तन्वी रविराज किल्लेदार. हा व्हिडिओ करण्याचा एकच कारण म्हणजे माझ्या जीवाला साक्षी शिकरे आणि महिपत शिकरे या दोघांपासून धोका आहे. आता इकडे साक्षी आणि महिपत तो व्हिडिओ पाहतात, त्यांना तर धक्काच बसतो. आता प्रिया पुढे बोलू लागते, मला आयुष्यातून उठवण्यासाठी ते दोघेही साथ देतात आणि माझे काका नागराज किल्लेदार हे त्यांना साथ देत आहेत. मी त्या तिघांनाही नकोसी आहे. ह्याचं कारण एकच आहे की वात्सल्य आश्रम केसना केसातील मी I witness आहे. मी माझ्या डोळ्यांनी पाहिले आहे की विलासचा खून हा मधुभाऊने नाही तर साक्षी शिकरेने केलेला आहे. तर दुसरीकडे रविराज आणि न नागराज दोघेही घरी येतात. प्रियाचा आता काहीच तपास नसतो म्हणून नागराज आणि रविराज खूप टेन्शनमध्ये येतात. तर ती सुमन विचारते, काय हो रविराज, काय झालं, आपली तन्वी आणखीन सापडली नाही का? नाही, आम्ही बसस्टँडवर, रिक्षा रिक्षा स्टँडवर सगळीकडे आम्ही तिला शोधलो, पण तिने आम्हाला कुठंच दिसली नाही आणि लोकांनासुद्धा विचारलो. मग सुमन म्हणते, आता पुढे काय करायचं, तुझ्या मैत्रिणीचा नंबर तुझ्याकडे आहे का, असं तो सुमनला विचारतो. मग आता सुमन म्हणते, हो आहे, असं म्हणून ती लगेच मैत्रिणीचा नंबर रविराजला देते. मग आता रा नागराजच्या मोबाईलवर अचानक एक व्हिडिओ येतो, तेव्हा तो लगेच मनातल्या मनात विचार करतो, हा नक्की कसला व्हिडिओ असेल, प्रियाने जो पाठवला आहे तो. मग मग तो लगेच तो व्हिडिओ पाहण्यासाठी बाहेर जातो. दुसरीकडे साक्षी आणि महिपत हे दोघेही प्रियाचा तो व्हिडिओ पाहत असतो. प्रियाने प्रियाने त्या दोघांचाही त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे वाट लावलेली असते, कारण पुढे ती म्हणते की आता मला ह्या तिघांनीही पैसे देऊ केले, वाश्रम आश्रम केसमध्ये साक्षीचं नाव येऊ नये यासाठी कोर्टा कोर्टामध्ये खोटी साक्ष दिली, पण आता हे गे गेट मला अजिबात सहन होत नाही, म्हणूनच मी माफीची साक्षीदार तयार व्हायला तयार आहे. ही माणसे खूप भयंकर आहेत, प्लीज मला त्यांच्यापासून वाचवा. वीस बावीस पू पूर्वी आमच्या या कारचा ॲक्सिडंट ही साक्षीनेच केली आहे आणि आईला देखील महिपतनेच मारलेला आहे, असं म्हणत ती सगळ्यांना विनंती करत असते. तर त्या साक्षी आणि महिपतचा व्हिडिओच चेहराच ती व्हिडिओ पाहून चेहराच पडलेला असतो. तर आता दुसरीकडे नागराज देखील तो व्हिडिओ पाहत असतो आणि प्रियाने जे साक्ष दिलेली असते. हा व्हिडिओ पाहून त्याला खूप मोठा धक्का बसतो. तर आता दुसरीकडे अर्जुन अंथरूण वगैरे टाकत असतो आणि तो खूपच खुश असतो. त्याचवेळी तिथे सायली येते आणि अर्जुन तिला विचारतो, अगदी गुड बाय सारखं वागतंय ना मी, आता तुम्ही मला किती मार्क्स देणार? तेव्हा सायली म्हणते, गुड बायने कोणती कोणती कामे केले ते तर पाहू देत मला, असं म्हणून ती आता ती तिकडे पाहत असते. आता अर्जुन खूपच एक्साइट असतो की सार सायली यासाठी किती मार्क्स देते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन तिथे बसलेला असतो. त्याचवेळी आता प्रियाचा एक व्हिडिओ त्याला येतो, त्यामुळे तो व्हिडिओ पाहतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता तो लगेच रविराजला कॉल करून विचारतो की प्री तन्वी कुठे आहे. त्यावेळेस फोनवरचं ते बोलणं ऐकून त्याला खूप मोठा धक्का बसतो. घरातील सर्वजण आता तेथे येतात आणि सर्वजण तो व्हिडिओ पाहू लागतात. मग आता हे तर अनबिलेब अनबिलिव्हेबल आहे असं चैतन्य म्हणतो. असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा काय नवीन भागासह.